मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
डोंगरावरनं ढग तरंगत जावं तशी बघता बघता अंगावरनं 5 वर्ष तरंगत गेली. चौल्या थकत चालला. पावल्याची बी तीच गत झाली. पोलिसासनी चुकिवता चुकिवता आतडी घशाला आली. एक पाय तुरुंगात तर एक पाय शिवारात अशी तऱ्हा झाली. पोलिसांचा मार तरी किती खायाचा. घट्ट पडायची येळ आली. निवांतपणा कसला तो नाहीच माहिती. बहिरी ससाना मागं लागलेल्या चिमण्यांवानी पळायचं एवढं मातूर खरं. रातचा अंधार कापीत तांडा चालला व्हता. यम्याची बायको माली अवघडली व्हती. दुसऱ्या बाळंतपणाच्या कळा निखळायला सुरुवात झाली व्हती. सासरा चौल्या मनातनं हादरला व्हता. एवढी गुणाची पोर काय बरं वाईट होईना मजी बरं. भीमक्यात तर काय राहिलंच नव्हतं. हाडं कातडं याक झाल्यालं. तरीबी डोळ्यांत लेकीची काळजी हायच वरनं. हायच कोण लेकीशिवाय त्याला. जावयाकडंच राहिल्यावानी राहायचा. हुंड्याच्या पैशात निवांतवानी खात होतं. चौल्याला बी त्याचं काय बी वाटत नव्हतं. जनी मरून गेल्यापासनं चौल्या मुकाच बनला व्हता. समदा जीव सुनत गुतवला व्हता. रस्त्यात पोरगी बाळंतीण हुईना मजी बरं. नसता जीवाला घोर. चौल्या सारखी काळजी करत होता. मनातनं चराकला व्हता. टकुऱ्यात भुंग वळवळत होतं. इचार करत चालला व्हता. अवघाडल्याली माली बायकांच्या तांड्यात चालली व्हती. सासरा आपली एवढी काळजी करतुया याची तिला आठवण बी नव्हती. नांगरटीतनं खाच खळग्यातनं वाट काढीत ती चालली व्हती. आबा का र गप झालायस? यम्यानं विचारलं. काय न्हाय. तरी पण तू घुम्यागत गप बसू नगस र. नीट सांग, टकुरं फिकुरं तर दुखत नाही नव्ह तुझं? छे छे, मला काय होत नाही. माली अवघडल्या. काळजी वाटत्या तिची. जनी असती मजी नव्हता ताप. आता त्यात कसली काळजी करतुयास? फासपारध्यांत याक तरी पोरग कवा निवांतपणी जन्माला आलंय का र? जनावरानं चालताना शान टाकावं तशी परतेकाच्या जन्माची तरा हाय. खराय बाबा तुझं. आपल्या जातीत पोर असं रातचं दिवसा पळता पळताच जन्माला यायचं. तू त्या यल्लम्माच्या डोंगरात दरी जलामला व्हतास. पोलीस मागं लागलं व्हतत. 10 मैल पळत आम्ही डोंगूर गाठला. कराडात दरोडा घातला व्हता तवा. काय अंग हालायचं तवा लव्हाळावानी. कळा सावरीत माझ्या बी पुढं जनी पळत होती. आज ती असायला पाहिजे होती बघ. जाऊ दे.
बायका एकाएकी थांबल्या. कायतरी गडबड झाली. शेलकं गडी तिकडं पळालं. काय ग झालं रेणू अक्का? चौक्यानं एका म्हातारीला विचारलं. कशाचं काय, आपलं कराम बाबा. मालीला कळा सुटायला लागल्या त्या. यम्या पुढं धावला. त्याच्या मागं पावल्या. चौल्याच्या पायातलं वारं गेल्यावानी झालं. पहिल्या बाळंतपणातच पोरगी मरायची, पण वाचली. आता देव काय करतुया कुणान ठावं. काय काय जणीसनी बाळंतपण लयच नाचतं. कर्माचा जोरच जळतुया, दुसरं काय. म्हातारा पार घुसमटून गेला. नाजूक बाब, बायांचा मामला. तोंड खुपसून तरी काय करायचं? यम्याला आणि पावल्याला माघारी वळवीत एक म्हातारी वराडली. अरे मुडद्यांनू, तुम्ही का घाबरतायसा? आम्ही बाया हाय की जित्या अजून. भीमक्या बी रडत होता. त्याला कुणीतरी गप करत होता. पावल्यानं त्याची समजूत काढली. अरे असं येड्यावानी गाराटलायस कशाला र? बाळंतीन ती पुरगी होत्या आणि तुला र कळा आल्यावानी हुंदकं येत्या ती. बापय गडी एका बाजूला नांगरटीत बसलं. बाया मालीच्या कडनं जमल्या. नांगरटीतच बसल्या बसल्या जागा सफाई केली. पदराचा आडुसा केला. वर आभाळात ढग निवळत चालल्यालं. त्यासनी बाजूला सारून चांदू मामा मोहरं याला बघत असल्याला. खाली बायांची घाई उसळलेली. नुसती तिरपीट समदी. वाघ मागं लागल्यावानी मुलखाची गडबड. माली बाळंतीण झाली. समद्यासनी बरं वाटलं. टांगणी लागल्यालं जीव जाग्यावरती आलं. बॅटरीनं बघितलं, गोरा पान गोळा. पोरगाच होता. एका म्हातारीनं गार पाण्याच्या पात्याल्यात पोरगं बुडिवलं. चौल्याच्या तोंडावरती साखर पिकली. मिशांवरती बोटं फिरली. यम्या बाप झाल्यानं तसल्या अंधारात बी लाजून गेला. चौल्या चांदुबाकडं बघत पावल्याला म्हणाला, लेका पावल्या, चांदोबाच्या साक्षीनं नातू झालाय. चंद्या नाव ठेवायचं त्याचं, चंद्या, समजलं का? <laughs> सारीच हसली. नांगरटीतली ढेकळं सुधीक बाळसं आल्यावानी खुदखुदायला लागली. वली बाळंतीण घेऊन समदी पुढं निघाली. सरळ त्यांनी गोडसवाडीचा माळ गाठला. मुक्काम ठोकला. पालं उभारली. बाया पळत जाऊन हिरीतनं पाणी घेऊन आल्या. एका म्हातारीनं बिगी बिगी पाणी तापिवलं. दुसरीनं पोराला स्वच्छ पुसलं, त्याल लावलं, नीट चोळलं. लय गुणाचं दिसतंय ग पोर. मघाशी गार पाण्यातनं बुचकाळून काढलं तर रडलं सुधीक न्हाय. लय मोठा माणूस होणार हाय ह्यो.
गप्पा मारत बाया कामाला लागल्या. इकडे यकीनं बाळंतीण चेपायला सुरुवात केली. अवघाडल्याली माली मोकळी झाल्यानं पार सुकून गेली होती. गप पडून बघत होती. दोघी तिघींनी तिला नीट चोळली, हातपाय रगाडलं, त्याल लावून गरम पाण्यानं आंघोळ घातली. ताटल्यालं सांध रिकामं झाल्यावानी वाटलं. हातपाय आकाडलं व्हतं. समदा अंगच अवघाडून गेलं व्हतं. कणकणी गेल्यावानी झालं. जीवाला इश्वास पडला. माली निवांत झोपली. पोराची टाळू भरल्यावरती समद्या वस्तीला साकार वाटली. चौल्यानं सांगून टाकलं, आजपासनं 6 दिस कुठं बाहेरच पडायचं न्हाय, हितच राहायचं. माझ्या नातवाची पाचवी जेवायची तवाच तळ सोडायचा. माणसासनी काय, आयतं बसून खायचं, ना काम ना धाम. रोजचं मटान मग काय, गडी खुश समदी. रोजचं बकरं 4 दिस मजेत गेलं. पाचव्या दिवशी तर इचारायलाच नग. एका येळला 6 बकरी, 5-6 वंजळी गांजा, दारू तर इचरूच नका. पाण्यासारखी प्या पिल तेवढी. पाचवीचं जेवण रंगात आलं व्हतं. तरसावानी प्रत्येक जण हाडकं फोडीत होता. बायका आग्रेव करून करून वाढीत होत्या. रोजच्या परास प्रत्येक जण 4 भाकरी जादाच खात होता. एकाएकी शिट्टी वाजली. सारीच बावचाळली. सुरुंगासाठी असलेल्या दारूवानी अंगात दारू भिनत चालल्याली. करण्यातनं मोठा आवाज आला, चौल्या पावल्या पळू नका. सगळ्या बाजूंनी पोलिसांचं कडं आहे. पळण्याचा प्रयत्न केलास तर गोळ्या घालू. ताबडतोब आमच्या स्वाधीन व्हा. पावल्यानं चौल्याकडं बघितलं. चौल्यानं यकडाव पापण्या ताणून मानगूट हलवलं. समद्या माणसांच्याकडं बघत डोळ्यानं चला अशी खूण केली. काहीही न बोलता वर हात करून समदी पोलिसांच्या स्वाधीन झाली. पेपरात बातमी झळकली, चौल्या पावल्याला अटक, पोलिसांची जबरदस्त रेड. मी मी म्हणणारे गुंड हादरले, माणसं चक्रावली. समद्या शिवारात वाघागत डरकाळ्या फोडत फिरणारी जोडी पोलिसांनी धरली कशी ह्याचंच आक्रीत करायला लागली. बरं झालं, जीवाचा कार गेला. लय बेनवाड माजुरी होती. आता मरा म्हणावं तुरुंगात टाळकं आपटून आपटून. सरकारनं त्यासनी फासावरच चढवायला पाहिजे, त्याशिवाय त्यांची मस्ती नाही जिरायची. फासावरती देऊन काय उपेग? फास तुटल पण ह्यासनी काय हुयाचं न्हाय. माणसासनी काय, तोंडा माघारी काय बी बोलायचं. फुकटचं तोंड बरायचं एवढं खरं. जिल्ह्याचा साहेब मातूर हादरला.
तालुक्याच्या साहेबाला शाबासकी मिळाली. पोलीस तर लय ताट्यात वागायला लागली. तर काय काय जण नुसती गाडीत बसून गेल्याली, पुन्हा रिकामी बसून माघारी आल्याली. तरी बी बोलताना म्हणायची, म्या सवता त्याला पकडलं, एका ठोशातच आडवा केला. बरंच काय बाय थपाड्या बोड्याची, वळाकणारी वळकायची. गरीब माणसं चौल्याचं गुणगान करायची. त्यानं गरीबासनी कधी मारलं न्हाय, छळलं न्हाय. पर आता पोलिसांच्या हाताला घावला म्हणजे वाईटच झालं. सरकारला काय, काळ्या पाण्यावर सुधीक पाठवत्याली. घरातला माणूस गेल्यावानी गोरगरीब काळजी करायची, देवाला हात जोडायची. एक टायमाला जीवन एक टायमाला उपाशी राहायची. सारं शिवार राजा मेल्यावानी वनवाशागत झालं. मनातल्या मनात झुरायला लागलं. दगडाला उसं देऊन झोपलेल्या चौल्याला पेकाटात साहेबानं लात घातली. तसा चौल्या गर्दिशी वळला. गालमिशा कुरवाळीत डोळं फाडून साहेबाला निरखायला लागला. साहेबानं रोखून विचारलं, वळखलंस का र मला? <laughs> कसा वळकीन? तू काय माझा जावाई हायस व्हय? सरकारचा जावई हायस तू. चुप हरामखोर, साऱ्या गावाला आग लावतोस काय? त्या दिवशी 60 माणसं तुम्ही लोकांनी जीवानिशी मारलीत. कोण म्हणतंय? त्या गावचा सरपंच म्हणतोय. म्हणजे तो लंगडा अजून जिता हाय म्हणायचा. बघू, हितनं सुटल्यावरती भडव्याचा काटाच काढतो बघा. साहेब चराकला, गपाल्यागत झाला. लाज वाटत नाही व्हय असं बोलायला? त्यात कसली आल्या लाज? चोरी हा आमचा धंदा हाय. अरे जरा चांगल्या माणसासारखं जगा. <laughs> भास्कर बडबड साहेबा, कोण आम्हाला चांगल्या माणसासारखं जगू देणार हाय र? आम्ही फासपारधी. कुणाकडं काम मागावं तर माणसं म्हणणार तर लेका ह्यो फासपारधी काहीतरी चोरून नेल घरातलं. एका जागी राहावं तर ना घर ना जागा, ना जमीन ना जुमला. डोंगरावरल्या देवावानी चारी अंगानं रिकामा आम्ही. कसं वर राहायचं? अरे मग काय माणसं मारायची तर व्हय? हो, माणसं मारायची. याक विचारू का? विचार की. पारध्यांनी गाव का जाळलं हे नाही त्या नकट्या सरपंचाला विचारलं? विचारलं की. काय म्हणला त्यो? तू मुद्दाम खोड काढलीस गावाची, पैसा लुटायसाठी गाव पेटवलंस. हितच आय घालतय सरकार. साहेब, आमच्या मालीची आबरू लुटली त्या गावातल्या 3 गुंडांनी. त्यात सरपंचाचा पोरगा होता. मला विचारा. म्या सरपंचाला म्हणलं सुधीक, गुन्हेगार आम्हाला धरून दे, गावाला हात लावत नाही. तर भडवा मला ज्ञान शिकवायला लागला. म्हणला, तुमच्या जातीला कसल्या आल्या आबरू? मग दिलं की गाव पेटवून. मालीचं काय झालं? म्या सवताची सून करून घेतल्या तिला. साहेब, बाटल्याली बाय फेकणारी जात तुमची हाय, आमची नव्ह. आम्ही तिला आमच्या लेकीगत सांभाळल्या. तुरुंगाला नाही भेत आम्ही. मग कशाला र भीतासा? आयुष्याला.
माणसं मारून आणि चोऱ्या करून कट्टाळा आलाय. आता झोपतो साहेब, उठवू नकासा. मरताना आठवण काढीन हो तुमची. साहेब गेला. चौल्या तस्साच पडून राहिला. जरा येळानं दुसरा साहेब आला. आबदारपणे दांडकं चौल्याच्या पाठीवर हाणत म्हणला, हे गाढवा उठ, झोपतोय लेकाचा. चौल्या तस्साच पडून राहिला. हे भडव्या, लात घालीन हा, उठ. असं साहेब कडाडला. चौल्या उठला. साहेब, आता पावतर किती जणांसनी लाथा घातल्या हो? बऱ्याच जणांना. हिथं येईल त्याला लाथा घालतो. खरं म्हणता? हो हो, पण मला नाही घालता येणार. का रे? लाथ मारणारा पायच मी काढणार हाय तुमचा. मला बी चौल्या म्हणत्या ती चौल्या. पोलीस ठेसना मोहर पाय टांगून ठेवीन, माहीत हाय नव्ह? अरे जा भोसडीचा, मला दम देतोय. मग पकाडलं त्या दिवशी का र गांडीत शिपूट घातलंस त्वा? हं साहेब, माझ्या नातवाची पाचवी खात होतो. अशा चांगल्या कामाच्या येळी हत्यार नाही उपसत मी. नशीब तुमचं म्हणून सुटलायसा. साहेब टराकला. बघतो कसा वटणीवर येत नाहीस, असं काहीतरी म्हणत बडबडत तो निघून गेला. 4-5 दिस गेलं. चौल्या पावल्या दोघं बी दोन बराकीत पडून राहिले. शिपाई रोजच्या सवयीनं बंदुकी नाचवीत फिरत राहिले. करड्या नजरा तुरुंगभर फिरू लागल्या. चौल्या गपगार पडला होता. बारीक सारीक हालचालींचा कानोसा घेत होता. माळानं शिवारातनं भरधाव पळत होता. मन वारा पिऊन पिसाट झालं होतं. पडल्या जागेवरनं डोळं किलकिलत होतं. तुरुंगाच्या भिंतीवरल्या सापागत भिरभिरत होतं. सकाळी चहा प्यायच्या टायमाला त्यानं पावल्याचा हात दाबला होता. आज रातचं गज उपसून पळायचं नक्की झालं होतं. गेल्या 3-4 दिवसात खिडकीचा अंदाज चौल्यानं कवाच घेतला होता. एका बुक्कीत गज वाकवायची हिंमत दोघांच्या बी अंगात होती. राती 2च्या मोहरं पहारा सैल पडला. शिपाई पेंगाळला. चौल्यानं खालच्या व्हटात दात रवून जीव खाऊन गज उपासला. आला एखादा पोलीस आडवा तर टाळक्यात हाणायचा असा त्याचा डाव होता. दोन्ही हातांनी त्यानं खिडकीच्या गजासनी धरलं. खाली एका पायाचा रेटा देऊन त्यानं आखबंद खिडकीच उपसून काढली. सुटला भुंगाट. हातात शिगवानी दिसणारा गज बाहेर येताच चौल्याच्या अंगात वाघ घुसला. तो पावल्याच्या कोठडीत डोकावला. पावल्याची खटपट चालली होतीच. चौल्याला बघून पावल्या फुलारला. त्यानं कानशीनं 3 गज कापत आणलं होतं. चौल्या पळाला. जरा येळानं पावल्या बी येऊन भिडला. घाबरत त्यानं विचारलं, मोहरं र काय? काय मजी? आता पुन्हा लुटालूट, पुन्हा मारामारी. अरे आपला जन्मच त्याच्यासाठी झालेला हाय. खराय, चल लवकर, पोरं वाट बघत असत्याली. जाऊया की. अरे पर रिकाम्या हातानं कसं र जायचं? मग आता पहाटचं काय घावायचं तुला? ये माझ्या माग.
चौल्या मागं निघाला पावल्या. एका बोळात आला. पहाट हुयाला आल्याली. कोंबड्यांनी वरडायचा सपाटा लावला व्हता. चौल्यानं बोट दावलं. त्यो म्होरचा दरवाजा दिसतुया न्हवं? कंचा रं? त्यो ती बाय घरातनं बाहेर पडत्या ती चौकट. हम्म, तिथं चोरी करायची. य मागं माझ्या. बाय बाहेर पडली. रोजच्या सवनं तिनं दार लावून घेतलं. तांब्या घेऊन गेली आडोशाला. चौल्यानं कावळ्यावानी एका मिनिटात चौकट गाठली. दोघं बी आत घुसली. दोन तरण्या ताठ्या पोरी झोपल्याल्या. अंगावरती मुलखाचं दागदागिनं. एका हातानं चाकू उगरून चौल्यानं दोघींचं बी गळं रिकामं केलं. भ्यानं पोरी हादारल्या. भिऊन डोळं बाहेर पडायची पाळी. तोंडातनं सबूत फुटायच्या आत गड्यांनी दुसरं गाव गाठलं. सोन्याचं दागिनं बघून काशा आणि माली हराकली. डोळ्यांत चांदण्या उगवल्या. हराकलेल्या यम्यानं कोंबडा तोडून शिजायला बी टाकला.